आणि आज परवानगी दिली नसली तरी त्यांनी बघावं जेलमध्ये किती जागा आहे, म्हणजे जेल भरो आंदोलन याच्यानंतर त्या ठिकाणी होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आपल्यासोबत आहेत. रोहित दादा, आज मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा, महाविकास आघाडीचे सगळे पक्ष सोबतच इतर राजकीय घटक पक्ष यांचा देखील सहभाग आहे. एकूणच कशा पद्धतीने मोर्चाची तयारी झालेली आहे, कारण की पावसाचंही संकट आहे आणि एका बाजूला विरोधी जे सत्तामधले पक्ष आहेत ते देखील टीका करत आहेत.
नाही, आम्ही आव्हान करतो आणि लोक तिथे येतात आणि लोकांना माहिती आहे की हा मोर्चा अतिशय महत्त्वाचा आहे. लोकशाही आणि संविधान जर टिकवायचं असेल तर आजचा मोर्चा महाविकास आघाडीचा आणि मनसेचा अतिशय महत्त्वाचा मोर्चा आहे. त्यामुळे लोक पाऊस असो काही असो, बऱ्याच लोकांच्या गाड्या अडकल्यात, लोकल थोड्याशा उशिरा चालू आहेत, त्यामुळे थोडासा उशीर होईल, पण 100% मोठ्या प्रमाणात लोक, कारण आम्ही भाड्यावर लोक आणत नाही, आमची लोक आपोआप त्या ठिकाणी मनाली स्वतःच्या खर्चाली विचारासाठी तिथे येत असतात आणि आज मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी झालेली बघावं लागेल. आणि BJPकडनं होणारच ना. आता इलेक्शन कमिशनला आम्ही टार्गेट केलं तर इलेक्शन कमिशन एक शब्द बोलत नाही. कोण बोलतं तर भाजप बोलतं. आज तो मूक मोर्चा, बोलायला काहीच नाही ना, म्हणून तो मूक मोर्चा काढलेला आहे. म्हणजे त्यांनी संविधानाला मूक केलंय, लोकशाहीला मूक केलंय आणि स्वतः आता मूक मोर्चात बसलेले आहेत. त्यांना काय करायचं ते भाजपवाले करत राहतील. तुम्ही आता प्रेस म्हणून एखादा बूम घेऊन त्यांच्यासमोर गेला, बघा कसा छपर छपर त्या ठिकाणी ते करतात. पण त्यांनी किती काय केलं आणि पोलिसली परवानगी दिली काय नाही दिली काय, मोर्चा होणार म्हणजे होणार.
मुंबईमध्ये एका बाजूला तयारी सुरू असताना दुसऱ्या बाजूला काँग्रेस कुठेतरी ह्या सगळ्यापासून दूर असल्याचं पाहायला मिळतंय. ना काँग्रेसचा एक झेंडा त्या ठिकाणी पाहायला मिळतोय मोर्चाच्या ठिकाणी, ना कोणताही नेता याच्याबद्दल स्पष्टीकरण देतोय. काल परवा जेव्हा या संदर्भामध्ये प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आमचा पक्ष या ठिकाणी सहभागी असणार आहे, मात्र ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असतील का याच्याबद्दलची एक शंका आहे.
नाही, शेवटी आता जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे सपकाळ साहेब, त्यांनी तिथं वक्तव्य केलं की आमचा पक्ष असणार आहे, पक्ष असेल तर काय वाईट आहे आणि सगळे आम्ही एकत्रित आहोत. आणि कधी कधी एक सगळ्यांनीच विचार केला पाहिजे की जेव्हा उद्दिष्ट मोठं असतं आणि महत्त्वाचं असतं, म्हणजे लोकशाही टिकवणं उद्दिष्ट हे फार मोठं आहे आणि ते जर टार्गेट घेऊन आपण चाललो असो तर मग सगळं इलेक्शन बिलेक्शन सगळं बाजूला ठेवून एकत्रित येऊन त्या मोठ्या टार्गेटसाठी, नाही तर लोकशाही आणि संविधानासाठी आपल्याला एकत्रित यायला काहीच हरकत नाही. आता आपण जेव्हा शिवसेनेबरोबर आलो होतो तेव्हा कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवलाच होता ना, आणि त्या पद्धतीने सगळेच वागलो, शिवसेना सुद्धा वागली. तसं उद्या जाऊन जर आपल्याला मनसेला घ्यावं लागेल तर कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवून कसं उद्या जाऊन महाराष्ट्राला पुढं न्यायचं, मुंबईला पुढं न्यायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, हे कॉमन मिनिमम प्रोग्राम पद्धतीने होईल. तसं असेल तर काय चुकीचं नाही असं मला वाटतं. पण आज नक्कीच काँग्रेसचे काही नेते या आंदोलनामध्ये येतील, भूमिका मांडतील आणि एकत्रित आम्ही हा लोकशाहीचा लढा पुढे लढू.
तुम्ही असं म्हणताय की एकत्रित हा लढा खरं तर लढायचा आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सध्या तयारी सुरू झालेली आहे, बिहारमधले इलेक्शन आहे आणि बिहारच्या याच इलेक्शनच्या अनुषंगाने काँग्रेस स्वतःला ह्या सगळ्या आंदोलनापासून आणि मनसेपासून आणि या आजच्या या मोर्चापासून दूर ठेवते का?
नाही माहिती. आता शेवटी काँग्रेसचे जे दिल्लीचे नेते आहेत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वागत असतात. त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना काय आदेश दिला हे मला माहीत नाही. पण आता जेव्हा काल परवा सपकाळ साहेब स्वतः म्हणतात की आमचा पक्ष या लढ्यामध्ये सहभाग घेईल, म्हणजे त्याचा अर्थ की राहुल गांधीजींनी तो विषय म्हणजे वोट चोरीचा मुद्दा जो देश पातळीवर घेतला होता त्यालाच आम्ही सगळे पाठिंबा देतोय, महाविकास आघाडी म्हणून सुद्धा, मनसे म्हणून. म्हणजे राहुल गांधीलाच कुठेतरी आता मोठं केल्यासारखं आहे का? तर त्या बाबतीत लोकशाही महत्त्वाची आहे. जर अशी भूमिका मनसे तिथं घेत असेल, राहुल गांधीजींना पाठिंबा देत असेल, तर काँग्रेसने सुद्धा त्या बाबतीत विचार करत लोकशाही आपल्याला टिकवायची या अनुषंगाने ह्या गोष्टी केल्या तर काय वाईट नाही असं मला तरी वाटतं.
भाजपच्या अनेक नेत्यांकडून खरं तर आजच्या या मोर्चाच्या संदर्भामध्ये टीका होताना पाहायला मिळते. राजकीय स्टंट आहे हा, अशा पद्धतीचं विधान ते चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे.
आता चंद्रकांत दादांनी स्टेटमेंट ते दिलं, पण ते एक प्रामाणिक बीजेपीचे कार्यकर्ते असले आणि बऱ्याच गोष्टींमध्ये ते भूमिका पक्षाबाबतीतली पण घेत असतात, पण पक्षातच त्यांचं आज जे काही इम्पोर्ट केलेले नॉन बीजेपीचे नेते ते ऐकत नाहीत आणि पक्ष आता खऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा राहिलेला नाही. याच्यात चंद्रकांत दादा ठीक आहे बोलून गेले, विषय संपला, पण त्याला खूप काही इम्पॅक्ट येईल असं वाटत नाही.
चंद्रकांत दादा यांचं दुसरं वाक्य सुद्धा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादी जी आहे ती शरद पवार यांचीच आहे, शिवसेना जी आहे ती उद्धव ठाकरे यांचीच आहे. त्यांच्या या विधानाकडे कसं बघता?
त्यांचं विधान खरंच आहे ना. एकतर एक समजून घ्या की जेव्हा मी म्हणालो आधी की चंद्रकांत दादा हे खरे हाडाचे भाजपचे कार्यकर्ते, तसे कार्यकर्ते कोण होते? अटल बिहारी वाजपेयी होते, मुंडे साहेब होते, प्रमोद महाजन साहेब होते, असे अनेक कार्यकर्ते जे झिरोपासून नेत्यांपर्यंत तिथं पोहोचलेले आहेत. आता त्यांची एक सवय होती, जे खरे ते पण बोलायचे. तसं चंद्रकांत दादा बोलून गेले की राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांचा आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा आहे. एक तर ते खरं बोलले असावेत, नाही तर त्यांना सुप्रीम कोर्टात काय होणार आहे, कारण ते केंद्राशी संपर्कात असतात, सुप्रीम कोर्टात काय होणार आहे कदाचित त्यांना तो अंदाज असावा, त्या अनुषंगाने ते बोलले असावेत. पण बीजेपी मात्र बाबतीत बोलत असताना ते चुकले. ते म्हणाले की बीजेपी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, असं नाही, नाहीतर चंद्रकांत दादा कदाचित आज मुख्यमंत्री होऊ शकले असते. तर आपण जर बघितलं तर कोणाचा तो पक्ष आहे, तर बाहेरून जे नेते इम्पोर्ट केले गेले काँग्रेसमधून नाहीतर राष्ट्रवादीतून, त्यांना तिथं पदं पटकिनी जास्त मिळाली आणि जे खरे हाडाचे कार्यकर्ते बीजेपीचे आहेत ते तसेच मागे राहिले. त्यामुळे चंद्रकांत दादांनी पुढच्या वेळेस बोलत असताना बीजेपी कुठला कोणाचा पक्ष असं जर बोलायचं झालं तर त्यांनी हे सांगावं लागेल की दुसऱ्या पक्षातून इम्पोर्ट केलेल्या नेत्यांचा पक्ष म्हणजे भाजप पक्ष.
भाजपाचे दुसरे नेते जयकुमार गोरे यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेमध्ये आहे. फलटणमध्ये ज्या महिला डॉक्टरनी आत्महत्या केली त्या संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे की काही व्हॉट्सअप जर सगळे बघितले मेसेजेस त्यामध्ये ट्रायंगल पाहायला मिळतोय, तर कुठेतरी ह्या प्रकरणामध्ये तपास सुरू असताना त्यांनी अशा पद्धतीने विधान करणं, कारण की याच्यापूर्वी रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष त्यांनी जे विधान केलं होतं त्याच्यावरून मात्र रान उठलं होतं.
काय डॉक्टर मुंडेंचं जे प्रकरण आहे ना ते या सरकारच्या अंगलटी यायला लागलेलं आहे. म्हणून ह्यांनी काय ठरवलं एकत्रित की त्या डॉक्टरलाच बदनाम आपण करूया.
ही दुर्दैवी गोष्ट आहे. याला गलिच्छ राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. गोरेंच्या बाबतीत बोलायचं झालं, त्यांचा इतिहास जर बघितला तर तो काळा आणि उघडा इतिहास आहे हे सगळ्यांना माहिती आहे. व्हॉट्सॲपचं प्रकरण त्यांचं तर किती गाजलं होतं दुनियाला त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे त्यांना अजिबात तिथं अधिकार नाहीत, न ते पोलीस आहेत न होम डिपार्टमेंटचे व्यक्ती आहेत. असं स्टेटमेंट करून एखाद्या महिलेला बदनाम तुम्ही करत असाल हे योग्य नाही. एखादी महिला जर स्वतःच्या जीवनाचा अंत करत असेल, म्हणजे सगळ्यात महत्त्वपूर्ण आपल्या सर्वांसाठी कुठली गोष्ट असतं आपला प्राण, तोच प्राण जर ती महिला आत्महत्या करून संपवत असेल त्यामागे काहीतरी कारणं असतील. त्यामुळे उगाच फापट पसारा न बोलता इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर पद्धतीने होणं महत्त्वाचं आहे. आणि आमच्या ज्या महिला आयोगाच्या प्रमुख आहेत, महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार वाढतात, रेप वाढतात, त्या बाबतीत ते गप्प बसतात आणि वरून आदेश आला म्हणून इकडं राजकारण करायला निघालेले आहेत. त्यामुळे कुणी याच्या बाबतीत राजकारण करू नका. आम्हाला कळले SIT form झाली, पण SITतून काही निष्पन्न होणार नाही. आपलं जे काय करायचं आहे ते करायचं असेल तर ते ज्युडिशियल एन्क्वायरीच्या माध्यमातूनच करता येईल. कारण SIT अनेक झाल्या पण त्यातून काही मार्ग निघत नसतो, ते कपाटात टाकल्यासारखा तो विषय आहे. त्यामुळे डॉक्टर मुंडेंची SIT form झाली त्याचा अर्थ विषयच आता सरकारने बंद करून टाकलेला दिसतोय.
खरं तर आज शेवटचा प्रश्न विचारते की आज हा मोर्चा होत आहे, पावसाचं सावट आता आहे, मात्र दुसऱ्या बाजूला पोलिसांनी देखील परवानगी दिलेली नाहीये. सध्या राज्यामध्ये डॉक्टर मुंडे यांचं प्रकरण गाजत आहे, शेतकऱ्यांच्या कर्जाचा विषय गाजतो आहे. अशा वेळी मतदान यादीतला घोळ हा विषय घेऊन जेव्हा महाविकास आघाडीने इतर काही घटक पक्ष रस्त्यावरती उतरत आहे, तेव्हा असं वाटतं का की हा मोर्चा तुमचा यशस्वी होणार आहे?
पर्याय काय, आपल्याला लढावं तर लागेल ना. आता हे अहंकार इतका या सरकारमध्ये, त्यांना असं वाटतं की त्यांचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही. मग आम्ही संविधान आणि लोकशाही टिकवणारे लोक कार्यकर्ते आहोत. आम्ही रस्त्यावर उतरून तिथं लोकांचं लक्ष या विषयाकडे तिथं आणत आहोत. आणि आज परवानगी दिली नसली तरी त्यांनी बघावं जेलमध्ये किती जागा आहे, म्हणजे जेल भरो आंदोलन याच्यानंतर त्या ठिकाणी होईल. आम्हालाही टाका, कार्यकर्त्यांनी टाका, नेत्यांनाही टाका, काय करायचं करा, पण शेवटी लोकशाही टिकली पाहिजे यासाठी लढावं तर लागेल, कितीही संख्या असली. कारण का आजपर्यंत जे काय क्रांत्या झाल्यात ते 100% लोकांनी केल्या नाहीत, ठराविक लोकांनीच केलेल्या आहेत, पण त्या क्रांतीला यश आल्यानंतर फायदा मात्र सगळ्यांचाच झालेला आहे. आणि आम्ही सुद्धा जी काय क्रांती करतो ती लोकशाही वाचवण्यासाठी जी क्रांती आहे, त्यात जर जेलमध्ये जावं लागलं तर त्याच्यासारखा अभिमान आम्हाला सगळ्यांना कुठलाच नसेल.
आपण पाहत आहोत की आज सत्याचा मोर्चा हा महाविकास आघाडीकडून हा मोर्चा काढला जात आहे. या मोर्चामध्ये नेमके काँग्रेसकडून आणि इतर पक्षाकडून कोणकोणते नेते सहभागी होतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पोलिसांनी जरी परवानगी दिली नसली तरी सुद्धा आज लाखोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उतरतील आणि हा मोर्चा यशस्वी होईल असा कुठेतरी विश्वास जो आहे तो आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. कॅमेरामॅन प्रवीण चव्हाणसह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.